का हो मोहिनी, हे आले नाहीत अजून? किती वाजता गेलते? हा मम्मी, ते मी याच्या पहिलेच अं, गेले ना, आईनं सांगितलं मला, मी याच्या पहिलेच गेलते म्हणे दवाखान्यात, तरी अं, तीन साडेतीन वाजले असतील. माय म्हणजे तू तीन साडेतीन वाजता घरी नेत नाही आली का? लाज उशीर केला होता तू तर लाज लवकर निघाले सकोनच्या बाहेर. मम्मी ते तुम्हाला म्हटलं ना, माझी मावस बहीण राहते तिकडे दापुरीले, ते तिकडे गेली होती, तर तिच्या घरी थोडासा उशीरच झाला. मग तरी तिला स्वयंपाक नाही करू दिला, काहीच नाही, फक्त भेट घेतली. आता संक्रांत आहे तर मग तिनं ओटी गिटी दिली आणि लागे अं, तिळगुळ खाल्लं आणि चहा घेतला आणि निघालो. असं अं, तू असती ना घरी कसं, आता तू संग गेली असती. हे दोघं जण वैखीचे नाहीत काय आता? बरं फोन लावतोय, फोन नाही, बेल गेल्या साऱ्या रवीच्या फोनच्या बेल गेल्या, पण घेतला नाही. आणि या पोरीचा फोन तर घरीच आहे. काय करा मग या पोरीचं फोन तर घेऊन जायला लागत होता ना संग. हा की कुठे आहेत, काय आहे, काय म्हणते डॉक्टर, काय नाही, अजून याचाही पत्ता नाही का? बसले तिकडे हिंडत, हा काही सांगताच नाही येत. हा बसले असतील हिंडत, काही खात पेत. आता डॉक्टरनं काय सांगलं काय नाही की जसं पाळायला नाही पाहिजे का आता हे बाहेरचं अचकल बचकल खाना, तर रश्मीला म्हणा लागेल जरा बंद कर म्हणून. नाही नाही मम्मी कशाला फिरतात, अं, दवाखान्यात गर्दी वगैरे असेल नाही तर. तपासायला काय गर्दी हो? आता तुला नेत जाऊ मी त्या अं, दापोडे डॉक्टरच्या इकडे, तिकडेच गेले असशील ना? हो मी तिला म्हटलं होतं, म्हटलं रश्मीला म्हटलं होतं, म्हटलं दवाखान्यात जाशील तर त्यांच्याचकडे जाजो आणि सांगजो म्हटलं तसं, तर हो म्हणे ते, मग तिथंच गेले असतील ना मम्मी, मी याच्या पहिले गेलते ना ते. काय बाई तुला आजच तर मावस बहीणच्या घरी जायचं होतं, डबल काही टाइम काढून जावं लागत होतं माय. तुला त्यासाठी सकाळून लवकर पाठवून दिलं मी की जाय बापा घरी. अं, मीच येत होती ना, मी थांबतच नव्हती काल तर, मला उत्सुक ती मन नाही लागलं, पण माय बाय तिच्या मावशीच्या घरी, त्या शांताबाईच्या घरी हळदी कुंकू होतं आणि त्या बाईनं आणि यायचे घरचे येऊच नाही दिलं, थांबा बाई थांबा बाई तशा येत ना. मंदाई म्हणे आई मम्मी थांब ना म्हणे, मग आता सगळ्या जणी आहेत, थांबली बाय, पण सारा जीव मा घरीच होता. तरी आज म्हटलं थांबतच नाही. राल संध्याकाळी म्हटलं म्या, म्हटलं अं, मंदाच्या घरच्या पाहुणे म्हटलं मला ब- बसूनही द्यायला चालते, तर मग नाही नाही मामीजी मी तुम्हाला सकाळी नेऊन देतो सांगा. तर मग असं म्हटलं जवान, मग काय म्हणतो नाही नाही मला नेऊनच घाला, साजरी लागत नाही. मग काही नाही होत मम्मी, बरे झाले राहिल्या तुम्ही दोन दिवस, चांगलं वाटलं. आणि काही नाही ना, आता रवी आहेत सोबत, तर दोघं जण गेले तर पासून येतील. न- रश्मीला तसं मी काल आली ना तेव्हाच म्हटलं, तर रश्मीला म्हटलं बाई अं, तिनं मला म्हटलं, मी तिला विचारलं, म्हटलं काय ते पाडीचं कसं आहे, तर म्हणे नाही ते आलीच नाही. मग तिला तेव्हाच मी क्ल्यू दिला की म्हटलं हे पाय पाळी चुकली जरा तू आता शांततेतच राह, असं जरा सांभाळून सांभाळून कर म्हटलं, डॉक्टर जवळून तपासून ये असं तिला म्हटलं. तिला तर मी घरीच म्हटलं, घरी असं म्हटलं पिक्कल काढून त्यांना तपास. हो हो केलं बाई. मग आता घरी तपासलं म्हणे, मी ते फोन लावता आता नाही म्हणे आम्ही दवाखान्यात चाललो. ती दवाखान्यात निघाले ना, तिने मला फोन केला ना दवाखान्यात चाललो म्हणे, पण मलाच फोनची बॅटरी डाऊन झाली, तर ते मी तिला खरं तर माझ्या डोक्यात नाही आलं मम्मी की तिला म्हणावं की डॉक्टर जवळ त्याच जाय म्हणून, पण मी तिला आधी सांगितलं होतं ना की त्याच डॉक्टर जाजो म्हणून.
<laughs> हळू हळू हळू.
हा ते आले.
ए बाई, पाय सांभाळून टाक.
आले माय माय बाई हो काच्या थैल्या आणल्या बाय, असं आहे आणलं की नाही हिंडत बसता ते. <laughs> मम्मी.
<laughs> असं म्हटलं. मा सोन्याहून पिऊ माय बाई, देवाजवळ देवाला जाय, देवाच्या पायाला लागून. हे काय काय हिंड का रे? हा तुला तिला सारखं सुद्धा घरी नाही आणता आलं. हे येईनच म्हणलं असेल नाही हिंडत बसायचं काय काम होतं ते काय आणलं आता? हा? <laughs> मम्मी एवढी गोड बातमी आहे, चल मी देवाजवळ देवा लावते. पेढे कुठे आहे?
<laughs> याच्यातच आहेत वहिनी.
असं पाहिजे बाई काम कसं, आमच्या देराचं काम लय परफेक्ट. द्या थैली, मी पेढा ठेवतो देवाजवळ. कायचं परफेक्ट का रे, तुला डोकं नाही का? हा तिला काल हिंडवत बसला, हा घरी घेऊन आला उभं लवकर. हा रूम बसले इकडे तिकडे, मी किती वर्ष वाखुडची वाट पाहून राहिली.
इलेच घ्यायचं होतं मम्मी, इले कोणते ते जॅकेट घ्यायचं होतं, आता हिवाळा संपत आला, इले स्वेटर पाहिजे होते.
नाही मम्मी, फक्त एकच जॅकेट आणलं, बाकीचा ड्रेस आणला. धन्य हो रश्मी, आम्ही वाट पाहून पाहून थकलो. मम्मी मला बोलून राहिला, मी एक तर उशीर झाला घरी यायले. तसं नाही बाबा, बाई बोलायची गोष्ट नाही, पण जबाबदारी, तू आता मोठी आहेस हा, तर तू तिच्या संग जायला पाहिजे होतं. हो ना मम्मी, पण मला यायला उशीर झाला ना.
मी बॅग अंदर ठेवतो.
अहो ते पेढे काढून द्या ना. तूच वाटतं का पेढे आम्हाला वाटू दे ना. हा? <laughs> जाय हात पाय धुई, पहिले देवाच्या पाया लागन. आताच सांगतो, खडसावून सांगतो, ते हिसळ पिसळ लहान लेकरावानी ते सोडून दे जरा आता. हा आता जरा जबाबदारी हे कर, धसकन याच्यावर चढू then, धसकन उतरू then, हे करू दे, ते आता जमणार नाही. आ आता माय तुला तो एकलीची नाही <laughs> तर एका नाही जीवाची काळजी घ्या लागते. आ माय होणं का तोंडाची गोट आहे का? पेढे वाट्या एवढं सोपं असते का ते? आ आता जबाबदारीचं काम आहे, जबाबदारीनं वागत जाय, सांगतो तसं ऐकत जाय. का खायचं, काय प्यायचं, कुठे जायचं, कुठे नाही जायचं, कसं वागायचं, हा समजा आता मोहिनी सांगेन तुला तसं तसं वागायचं. <laughs> हो मम्मी. चल जाय मग हात पाय धुणे. <laughs> हो धुते हात पाय. फार चांगलं बाई, मग रवीचा संसाराचा येल फुलला, फार चांगलं. <laughs> हा बाय मोहिनी, तिच्या जसं पाहिजे बरं आपल्याला ओळखीची आहे रसनी. हा तशी आता तिला समजतेच म्हणा, <laughs> निसर्गाचीच कमाल असते, सबन सुचते सबन कळते आता. मग ते जर शिकवलं माय चाल तिच्या आईले सांगतो ना. हा तेले किती हरिकीन माय, हो चाल तिच्या आईले सांगतो पहिले.
काय व आई, आत्याच्या घरी किती गमत जात जाय व, असं वाटत तीच राव, लयच मजा येते आत्याच्या घरी, हाय की नाही?
हं काय गमते काय माहिती ना, मला तर बाई राहुल सपना ग मी आत्याच्या घरी काय.
नाही ना हो मम्मी, लय गमते आत्याच्या घरी, तुला नाही माहित, लय मजा येते, किती मोठे पोंगे खायला भेटतात, लगे आत्या किती लाड करते, ते आपाजी किती चांगले आहेत व, मस्त बोलतात ना, मला म्हणतात बाई जाय माले अडकित्ता शोधून आण बरं कुठे ठेवला तर, असे म्हणतात. <laughs> आणि ते आबाजी सुपारी खातात ना, तर माहित आहे का खलबत्त्यात कुंडून कुंडून खातात, माहित आहे का, मलाच मागत जात जात कांडव बाई सुपारी कांड, तुला लय साजरा जोडीदार भेटीन <laughs> असं म्हणत जात जाय, चांगलं घर भेटीन असे म्हणत. <laughs> त्या आपाजीला माहितच नाही, मला तर घर आहे ना आपलं घरी आहे की नाही. <laughs>
हा चाललं गेलं बुड्याला काय सुपारी कांडूत भेटे मग गप्पा करत. मला नाही म्हणतो उलचा सार असं वाटे काही जातो काही नाही. माय माया उलसात मन नाही लागत होती हलकट बोड्याची. आणि का तुला एवढं काय पुढे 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 खरं लागते? हा त्या कार्यक्रमाच्या दिवशी तुला म्हणा ना एक खेप जेवली डबल जेवायला बसू नको. कोण डबल जेवायला बसली होती तू हलकटले?
नाही हो मम्मी, पहिले तर आम्ही थोडस थोडस जेवलो होतो, माहित नाही का? मग मागून बायाच्या पंक्तीला आम्हीच तर वाढलं पोरी पोरीनं. ते ते श्रावणी दीदी, पिंकी दीदीच्या हाताची पोरगी, लागे पिंकी दीदीची ते छोटीवाली दीदी, ते राणी दीदी, पिंकी दीदी, मी, एक पिंकी दीदीची मैत्रीण होती ऋतू, तिनं अजून अजून एक अजून एक मैत्रीण होती, त्या मैत्रिणीची बहीण होती. एवढ्या जणींना आम्ही आम्ही वाळायला वाळणं केलं ना बायाले, तर म्हणून आम्हाला पहिले जेवायला बसवतो की बा जेवून घ्या, मग वाळणं करा, मग मग डबल जेवा. आम्ही डबल जेवलो होतो, आम्हाला भुका लागल्या होत्या म्हणून.
असं काय रे वाळा अंगिडा लागते? हा कपडे खराब झाले म्हणून त्या ड्रेसले भाजीचा डाग लागला आहे ना, एवढा महागाचा ड्रेस भाजी सांडवली त्याच्यावरून. मला तर म्हणस की जेवता जेवता सांडली, वाढता वाढता सांडवला आहे ना. आणि किती महागाचा ड्रेस खराब झाला आता. देते का तू आते घेऊन तो ड्रेस तसा?
नाही हो मम्मी, वाढताना नाही भाजी सांडली त्याच्यावर, खरंच शपथ शपथ जेवतानाच भाजी सांडली. मलाच त्यानं भाजी सांडली ना जेवता जेवता, घासात असं घेतली ना भाजी तर स- सांडलीच ड्रेसवर. मग मी अशी पुसली ना तर ते लय मोठी लय मोठं फैललं ते, तर त्याचा डाग पडला मम्मी. वाढतानाचा नाही पडला काही, वाढताना मी भाजी वाढलीच नाही. मला मीठ वाढायला लावलं आणि लागे सलाद वाळू दिलं आणि पोळी, बस मी तीनच वाढलं, भाजी पाणी भात तिने वाढलंच नाही बाप्पा, सांडते ना म्हणून. माहित आहे का मम्मी, दादानं तर भाजी वाढली आणि लागे लागे ते अं, बर्फी वाढली.
हम्म पाय ना चार तुकडे दिले बर्फीचे तो आत्यानं संग. हा चार तुकडे, असं नाही की साजरी दिदीन म्हणून खुसभर. हा इतकी नितातील वड्याची, असं नाही की लेकरं आहेत खातीन घरी गेल्यावर का काही. हम्म इतकुशी दिली हा इतकं सोक.
मम्मी पाहत्यानं तिथे मोठं वाला पुचकं दिलं ना तुला बर्फीचं, एवढं मोठं होतं ते, पन्नी बांधलं होतं ते, मात्यानं डबल पन्नी दिलती फाटीन म्हणून. ते तर लय मोठ्या होत्या ना हो मम्मी वड्या, ते कोणतं आणलं?
हम्म ललाई म्हणजे काय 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 दोन चार किलो होत्या काय? हम्म चालल्या किती कस होत्या? हम्म
पाहू दे पाहू दे मला पाहू दे ते कोणतं आणलं. लय होते ते पंचवीस तीस चाळीस पन्नास काय माहित किती होत्या, पण लय मोठ्या होत्या. आणि मला पोंगीची पाकिट आत्यानं दिलती ते.
चुरा झाला सारा त्याचा. काय वे ढांगणार पामतेला तळे पोंगे काही खात राहतात नितातील. तू तर लयच हलकट आहेस, कुठे द्यायच्या कामाचीच नाही. त्या त्याच्या घरी गेलं की जरसं चांगलं राहायला पाहिजे, ठाकूर की नसो ते नको मला, आम्हाला नाही पाहिजे, आम्हाला आवडत नाही. तुम्ही तर निता तेल होते त्या पोंग्यावरच भिडतं तिथे काही करता हलकटासारखं. हा तर ते काय करायला लागते? चांगलं असं राव, स्टँडर्ड राव. नाही म्हणा माझी मम्मी रागवते मला, मी करत नाही, करू नाही काम, काय काम करायला लागते पंक्ता वाळणं हे ते. हा पोंगे पाहिलं का तो काही नीता तेल? काय बाई आले का मग? कसं झाला व कार्यक्रम मीनाच्या घरचा?
कोकिळा काकू, मला हाताच्या घरचा कार्यक्रम तर लय मस्त झाला, लयच मोठा होता, पंगत तर लय मोठी होती, चार पंक्ता बसल्या ना, चार पंक्ता.
येच होती पंक्ता वाळ्याले. काय नव्हत्या चारंगीर ये कार्यक्रमच कोणता? हम्म काहीतरी नाटक. ये बसा जाय खेळायले, नशीन तर काही अभ्यास गिभ्यास कर जरसा.
अहो लेक राहिले हो रे का त्याच्या घरचा. मला रात्री दिसला लाईट, मी म्हटलं आली वाटते बाई सुषमा. सासू नाही आली वाटते तुई? नाही, बुडी नाही आली, बुडाई नाही आला, बुडाई राहिला. म्हटलं रा लय होते ना मा भोवती सकून ह्या पाय ते ना वक्तावरच पाहिजे सारं. चहा बी लागेल बघतोच पाहिजे, इकडे लेकरायचे सकून डबा करावा का त्या बुड्याचा चहा ठेवत बसा. हा त्यातून नाही तर भाकरी गरमच पाहिजे, वातळच झाली नरमच राहिली आणि लागे ते धोतर धुवान अन शड्रा धुवान लय डोकं दुखी आहे ना. म्हटलं बरं राहतं म्हणतात तर राय म्हणलं फार चांगलं. मी म्हटलंच नाही चला मी राहतो म्हणत पोरीच्या घरी. म्हटलं रा असं का हा, जाऊ दे बरे राहिले, पोरीचं सुख पाहायला जाते, चांगली गोष्ट आहे ना. मीनाबाईनं घरगीर बांधलं ना, आता मोठं थाटं घर आहे, मग राहायचं काही पंचायत नाही राहिलंय पाहुणा माणूस तर. हो कुठे काकू मग आत्याचं घर लय मोठं आहे. हो का बा जाणं तिकडे आत्या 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 भल्लच हे लेकरं निघतात नाहीत बाई, उलशी खंगत नाही माही ननद भय तिकडे तोंडाच्या बाजूले बाया बोलून राहिल्या मंदा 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 करते. जाय उघडा पुस्तक उघड.
बोलू देत नाही.
अहो त्या देरानं दिले पैसे नाही तर काही विचार विचार काय हो या पाहुण्याला काही नाही, काय ढंग नाही, वावर खांद्या काही नाही येत. हम्म तर देराचे पैसे खाते नाही ते काय आहे तो लय लुबाळलं लय लुबाळलं मा ननद देराले. मग बाय बाई लय खाते व बाई देराचं सपन आहे आता त्याचा संसार नाही का. मले सांग तू कोकिळा, मले सांग हा, नाही त्याला पोरगी आहे त्याचा संसार आहे, मग त्याला नोकरी लागली तर मग त्याची कमाई. हा तू माहिती का आमची ननद माहिती तुला मीनाबाई गोड बोलली हा सगळं काढून घेते ना बाई, एवढं मोठं घर बांधून घेतलं देरा जोडून, वस्ता घेतल्या समज माय बाई. आता कार्यक्रम, आता एवढा मोठा कार्यक्रम देराचे कोणच करून घेतला नाही तर काय तो आपल्याला घ्या वाटते का असं वाटते माय लहान सण देर आहे त्याचा त्याला लखला आपलं अशी जुना भुशी आपला आपल्याला प्यार. मा तर असं आहे बाई, मा सारखा स्वभाव तो बाई स्वाभिमानी स्वभाव तो जगत नाही बाई कोणाचा. आणि मा ननद सारखा बाई लुचाट बाई म्हणतो दुनियेत सापडून सापडणार नाही. लच लुचाट आहे ना बाई, निरा लोट बाळतच राहते झाले त्याले. नाही तो काय तो आताही म्हटलं इतक्या साड्या आल्या तिले बाई काठापदराच्या. मागची हजाराची साडी होती ना तुला दाखवली ती मी किती साजरी साडी होती मागची, तशाच चार पाच साड्या आल्या म्हणलं, जास्त पण कमी नाही. पण असं नाही म्हणलं की वहिनी नाही ना एखादी साडी हा मी कुठे जाते तरी एक साडी नाही दिली माहिती काय देराणीले घाल ना घाल म्हणता घाल, तू शहरात राहतो तुला पाहिजे, आपण काय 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 वावरातच असतो का कोण्या खांद्याले अशी आहे हलकट माई ननद माहितीये का कोकिळा मा एक फोटो नाही काढला. हा जे लगे ननद संगो देराणी संगो मारे फोटो काढणं ही ही खिकी करणं. हा एवढी मानापानानं भावजय गेली, हजार रुपयाची साडी नेली. हा काही मानून हरीक नाही हो बाई. असं माय पाय कोणता फोटो पण नाही काढला माहिती मनोहर भाऊ स्टेटस ठेवता त्याच्यात होता होता फोटो त्या बंगईच्या बाजूला होता लागे ते चंद्रन त्याच्यात ते दोघं जण उभं, ती बाई बसेल होती, काही ननद लागे तो नंद उभा होता, त्याच्या बाजूने बी तू उभी होती, इकून मनोहर भाऊ होती, लेकरं होती, तोही तो फोटो ठेवता माझ्या स्टेटसवर मनोहर भाऊ. आम्ही ते स्टेटस पाहिलं म्हणून पाहिलं.
स्टेटस ठेवलं का? हो माझ्या नाही नाही हिनं पाहिलं का रिकाम टेकडी ना घरचे भांडे नसते ना घातले, पण लोकांच्या घरचे स्टेटस पाहिलं लय येते हिने. हम्म. हं, हं, हं. ते ते- तेवढेच, पण तेवढेच फक्त तेवढेच दोन तीन फोटो काढले, जास्त फोटो नाही काढले की माय बाई. त्याचे किती काढले माय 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 लोच काढले ना बाई, दिवसभर फोटो काढले ना, न्यारा न्यारा साड्या बदलू बदलू समध्याच्या घरच्या साड्या घातल्या ना आणि समध्या साड्यावर फोटो काढले. पण असं नाही मग एकदा काढले की झालं, डबल बहिणी या का काही अं, हं.
वाळ ना ताट वाळ ना.
ओय हं, माय बाई, आले का तुम्ही? सांग आताच आले. हं, मला वाटलं तुम्ही आले नाही अजून, हे दिसली बसेल मग आली. येतो हो बाई, माघारी आले बाई, वाळा लागते. चालली गण घासत, नवऱ्यानं आवाज नाही दिला तर काय दोन मिनिटं कोणी बोलून राहिलं तर काही बोलीन का पुरा अं, कोण बोलणार, कोणाचं बोलणं ऐकून घेईन. हम्म काही ढंग नाही बाई या कोकळीले. नवरा आहे तसा पानसट बोलायचा, दोन मिनिटं उभं राहायला चालत नाही का? आता बाई बोलून राहिले, दोन बाया बोलून राहिल्या, काही महत्वाचं असू शकते डिस्कशन नाही दे मला वाढून. हम्म आपण असं सहन केलं असं काही हेटके धंदे राहिलं मला सांगायचं, कोणाला सांगू आता मी माझे फोटो नाही काढले म्हणून. माय इनबाईचा फोन आहे. हॅलो इनबाई, हॅलो हॅलो, आजी बोलते का? हा आता माय इनबाईचा फोन आहे ना. हॅलो, कोण बोलते? कोण पाहिजे? आजी पाहिजे आजी. होय माय, फोन तर बाई इनबाईच असता आहे. हा का मा फोनात नाव आहे ना इनबाई. आजी पाहिजे का आजी? कोण कोण बोलून राहिलं बाई? आजी आहे का आजी? हॅलो, अगं कोण बोलते? अं, कोणती आजी? नंबर कोणाला लावला तुम्ही? हॅलो, हा तर मा इनबाईचा फोन होय ना. हॅलो, हो मग इनबाईच बोलून राहिली मी, म्हणून तर विचारून राहिली आजी आहे का, आजी बोलते का? हा इनबाई बोलतात. मग कोण पाहिजे तुम्हाला? माय मी रश्मीच्या आई आईचा फोन लावला ना तुम्ही रश्मीच्या आईले. <laughs> हॅलो इनबाई, तुम्ही रश्मीच्या आईले लावला फोन, मी रश्मीची आई बोलतो. अहो इनबाई, रश्मीच्या आईलेच विचारतो मी, आजी आहे का? काय करा बाई इनबाईचं, एवढी आजी बाई सुस्त. आ? या घरी तुमच्या पोरीनं आनंदाची बातमी दिली म्हटलं आजीबाई, आता तरी कळलं का? आ? <laughs> ओ my बाई, आता बाई बाई सांगू बाय इन बाई सांगा तुम्ही बी कशी आजी आहे का, आजी आहे का? मला मी म्हणू माय कोणाचा रांग नंबर झाला. ओ my, मी आजी का? माय बाई, ओ my देव पावला, पांडुरंगाची कृपा म्हणाव. हो माय बाई, आजीच बोलतो मग तर. हा? आणि काय म्हणते आजीबाई, काय म्हणतात मग? इकडची आजी तर खुस्सा आहे बाई. हा खुस्सम खुस्सा म्हणून म्हटलं माय नानीले फोन करा, ते आजीले बोलावून घ्या. हा <laughs> या म्हटलं घरी. हो माय बाई बाई, वा वा येतच ना माय. गेलती का मग ते दवाखान्यात? त्या रोजी तिचा फोन आलता, तब्येत म्हणे म्हणे मळमळ होऊन राहिलं, कसं तरी होऊन राहिलं, असं होऊन राहिलं. ते म्हणे मी काही खाल्लं म्हणे बाहेर, म्हणे ते काय पाणीपुरी खाल्ली होती म्हणे, ते सांगे. मग मला काय वाटलं तिनं ते खाल्लं म्हणूनच बिघडलं असेल म्हटलं. सांग माय बाई. <laughs> अ, माय इन बाई, अ- अभिनंदन अभिनंदन पहिले माय तुमचं अभिनंदन. हो हो मग तुमचं बी. <laughs> बोला रश्मी संग, रश्मी बोलते घेवा तो याई बोलते <laughs> द्या ना. हॅलो बाई. हा बाई, आता जप जप स्वतःले हा माय फार सुद्धा पाय मी तुला फोन करतो म्हटलं नाही, म्हटलं इले विचारते की काय हो आता गेलती दवाखान्यात का कसं आहे का आहे बाई, म्हणूनच त्या उलट्या झाल्या असतील बाई. हे बाय रश्मी, आता जरा जपूनच राहायचं आणि बाहेरचे खाणं बंद करायचं हा. <laughs> फार चांगलं बाय, देवधर्म करत जात जाय. <laughs> येतो आता हा बाय, एक दोन दिवसात येतो. बाय बाबा आले सांगतो आता ते वावरात जायला <laughs> येतो बाई मग. <laughs> फार चांगलं माय बाई. हो आई ये ना.